सुधीर भाऊनी बॉटनिकल गार्डन किती चांगलं केलं, बांबू प्रकल्प किती चांगला केला, म्हणजे मिलिटरी स्कूल किती चांगली केली, पण आतापर्यंत त्यांचं क्षेत्र चंद्रपूर जिल्ह्यापुरतं मर्यादित होतं. त्यांनी महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून, वनमंत्री म्हणून पन्नास कोटी झाडं लावली. हा जागतिक विक्रम त्यांनी केला. राजकारणाची व्याख्या बदलवण्याची गरज आहे. समाजकारण, राष्ट्रकारण आणि विकासकारण आणि सेवाकारण आणि गोरगरीब माणसाची सेवा करणं हेच खरं राजकारण आहे. आणि आजकाल तर राज्यकारण राजकारण म्हणजे पैसा कमवायचा धंदा झाला. तर मला जास्त बोलता येत नाही, पण माझी फार तीव्र भावना आहे. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं दहा वर्षात केली, पण एकही ठेकेदार तुम्हाला भेटणार नाही की तो हे सांगणार नाही की मला काम घेण्याकरता गडकरी साहेबाकडे जावं. आता कोणाच्या मतदारसंघात काम केलं तर पहिले आमदार साहेब, खासदार साहेब, काम बंद कर म्हणा, बंद कर. अरे वा, मी म्हणलं अरे तेरे मतदारसंघ में काम कर रहे हैं, वो कुछ नहीं बोले, विकास विकास भकास. अरे माल दो, माल दो, काम लो. पण मी इथे बसलेल्या आमदारांबद्दल हे बोलत नाही, नाही तर भलतेकडे तुम्ही टोप्या लावाल. मी बाहेरचं बोलतोय. तुमच्या रस्त्याची कामं तर मी आता पूर्ण जवळपास दहा हजार कोटी यवतमाळ जिल्ह्याला दिल्या, सगळे रस्ते चांगले केले आहे. फक्त एक मला माहिती आहे, तुम्ही मला बोलले नाही, पण एक हा रस्ता भयंकर खराब आहे, हिंगणघाट टू पांढरकवडा, आणि असा बोहारा आहे तो रस्ता का त्याचा कॉन्ट्रॅक्टरच पळून गेला. एक औरंगाबादचा सरदारजी होता तो पळून गेला. तो रस्ता टीओटीवर आम्ही विकला. आणि आता एक आमचा मोठा अधिकारी आहे फॉरेनचा राहणारा, तो इंग्लिश बोलतोय, आणि तुमच्या रस्त्याकरता हा माधव आहे ना लाभे पत्कीचा जावई, तो येते तुम्हाला नाही म्हणाले नितीन तो रस्ता खूप, मी त्याला एवढं भोसडलं इंग्लिशमध्ये का त्याला काही बाकी ठेवलं नाही. तर त्याच्याबद्दल क्षमा मागतो. तो रस्ता प्रोसेसमध्ये आहे. एक कॉन्ट्रॅक्टर औरंगाबादचा पळाला, दुसरा येईल, पण लवकरच तो रस्ता पूर्ण होईल आणि तुमचा त्रास कमी होईल. आता थोडा होता याच्याबद्दल क्षमा करा. इथे ॲक्सिडेंट होता, तो पूल परवा मंजूर केला, त्याच्याही कामाला सुरुवातीत पूर्ण हिंगणघाटमध्ये तुम्ही वरच्यावरून इकडे याल बाहेर. मला आनंद आहे की सिंचनाकरता, रोड करता, विजेकरता, पाण्याकरता, विकासाकरता, मायनिंग इंडस्ट्री करता, टुरिझम करता आणि शेतकऱ्यांकरता एक चांगली दृष्टी असणारा एक कर्तृत्ववान, ज्याने आपला विभाग अतिशय प्रामाणिकपणे चांगल्या रीतीने सांभाळला आहे, असा विदर्भाचा एक कर्तृत्ववान नेता म्हणून सुधीर भाऊंकडे सगळा महाराष्ट्र बघतोय. खरं म्हणजे तुम्ही नशीबवान आहे की एक चांगला नेता तुमच्या या मतदारसंघात या निवडणुकीकरता उभा आहे. फक्त एवढंच काम करा, एकदा त्याला निवडून द्या, फक्त एकदा निवडून द्या आणि पाच वर्षात बघा कसा करंट लागेल.
तुमच्या सगळ्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा पूर्ण करून या दुष्काळी भागाला पुन्हा एकदा सुखी, समृद्ध, संपन्न करण्याची ताकद आणि कर्तृत्व ज्या नेत्यामध्ये आहे तो सुधीर भाऊ आहे. मी कोणाची फुकट तारीफ करत नाही, त्याचा तोंडावर शिव्या द्यायचं काम करतो. <laughs> त्यामुळे मी विश्वासाने सांगतो की हे चित्र बदलेल आणि सुधीर भाऊच्या मागे नरेंद्र मोदी ते प्रधानमंत्री पुन्हा बनणार आहे, ते आहे, मी आहे आणि महाराष्ट्राचा त्यांचा अनुभव आहे. हे ट्रिपल इंजिन लागल्यानंतर या मतदारसंघाचा विकास तीन नाही चार पटीने झाल्याशिवाय राहणार नाही. तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे क्षेत्र बदलेल, तुमचा विकास होईल असा विश्वास देतो.